नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले व्यावसायिक मित्र असतील किंवा समाज बांधव असतील, मानाचा जय मल्हार. आज आलोय आपण सकाळी सकाळी मळ्यामध्ये. बघा, बारा जून रोजी मकाची पेरणी झालेली होती. तेरा जूनला आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता यूट्यूबला. सध्या पाणी पाऊस भरपूर झाला आहे, सध्या पेरणीची लगबग आहे आणि आजची तारीख आहे साधारणतः मित्रांनो, हा विधी व्हिडिओ तो उद्या येऊ शकतो, म्हणजेच आज तारीख आहे बावीस जुलै, म्हणजे साधारणतः बावीस बारा चाळीस बेचाळीस दिवसाची ही मका झालेली आहे. बघा, कमरेच्या वरती गेलेली आहे आणि थोडासा कुठं तरी लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे. पण गेली चार दोन वर्षाचा अनुभव काय होतं, औषध शक्यतो आम्ही कधी मारतच नाही. काय होतं, हे बघा, हे असे पानं खालेले आहे आणि याला कुठलंही एक कीटकनाशक मारलं तर ही अळी मरून जाते. पण महत्त्वाचं, जर पाऊस जादा चालला, जास्त वेळ पाऊस पाणी पडत राहिलं तरी ही अळी मरून जाते. बघा कशी छानशी मका आहे. याला खत वगैरे लावलेलं आहे, निंदणी वगैरे झालेली आहे. तर यंदा आपण काय याच्यामध्ये आऊत घालायचं ठरवलंच नाही. ज्यावेळेस पेरणी झाली त्याच वेळेस आम्ही मधली ही दोन सऱ्या बुजवल्या आणि एक वरमा मारून घेतला, म्हणजे जेणेकरून पाऊस कमी जादा असला, विहिरीनं पाणी थोडं थोडं आलेलं आहे, पण जर आलेलं असलं तर डायरेक्ट आपल्याला सगळं हे असे पाळे बनवलेले आहे. हा बांध, इथला बांध, तो समोरचा बांध, असे डायरेक्ट पाळे बनवलेले आहे, म्हणजे जेणेकरून पाणी भरण्याची सुविधा करून ठेवलेली आहे. हे बघा, आज सर्वकडं बघितलं तर आज पूर्ण पीक मकाचं एकदम जोमदार दमदार आहे आणि अजून पाण्याची तर कमतरता झालेली नाही. हे बघा, आजूबाजूचे शेत सगळीकडे तुम्हाला हिरवच हिरवं रान दिसेल. हे आमच्या खालच्या मळ्यामध्ये पूर्ण सगळ्यांचीच मका असते, कारण इकडं कांदे हे रांगडा कांदा असेल किंवा गहू उन्हाळा कांदा असेल, अशा प्रकारचं क्षेत्र असल्यामुळं आणि धुई दैवर या गोष्टी इकडं जास्त असल्यामुळं, इकडं नदीजवळ असल्यामुळं सर्वत्र हे कांद्याचं पीक दु रांगडा उन्हाळ म्हणजे हिवाळी कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल, हा उत्तम येतो. त्यामुळं पहिलं पीक हे इथं मकाचं घेतलं जातं. हे बघा, आजूबाजूला आपल्या सर्व मकाच मका आहे. इथून खूप असं सकाळ सकाळी निसर्गाचं दृश्य, हा भवानी मातेचा डोंगर हे बघा, एकदम कसं दृश्य एकदम ढग टेकलेलं दिसतंय त्याच्यावरती. हे बघा, ह्या बाजूला आपला मेसण्याचा डोंगर, याच्यावरती पण ढग पूर्ण टेकलेलं दिसतंय. म्हणजे दिवस कोणतेही असो पण शेतकरी हा शेती करायचं थांबवत नाही. शेतकऱ्याला सऱ्या दुनियाची काळजी, म्हणजेच पिकलं तर पूर्ण जग खाईल. आज मकाचं उत्पादन एवढं वाढलेलं आहे का त्या मकाच्या उत्पन्नावरती डिपेंड हा कुक्कुटपालन व्यवसाय आहे, पोल्ट्री व्यवसाय आहे. आणि मकाच्याच उत्पन्न वाढीवरती पोल्ट्री व्यवसाय आजपर्यंत टिकून आहे. मेन खाद्य म्हणून सगळ्यात जास्त वापर मकाचा पोल्ट्री खाद्यामध्ये केला जातो. मग त्याच्यामध्ये सोयाबीनचं मटेरियल असेल, सोया असेल, डी ओ सी असेल, अदर घटक हे थोडे थोडे असतात, पण महत्त्वाचा घटक हा मकाचा असतो. निसर्गाचा लहरीपणा, पाणी पाऊस वेळेवरती नाही, असंख्य अडीअडचणी ह्या शेतकऱ्यांना येत असतात, तरी हा शेतकरी पेरणी करायचं थांबवत नाही. म्हणजे कितीही खर्च येऊ द्या, शेतीत ओतल्याशिवाय शेतकरी हा राहणार नाही. पण शेतकऱ्याचे कदाचित थोडेफार जरी कांद्याचे बाजार वाढले तर लोकांनी वांदा केलाच, कारण कोणाचं बजेट कोलमडल, कोणाचं महिन्याचं खर्चीची गोष्ट ढासळेल, पण पिझ्झा बर्गर, हजार हजार रुपयाची दारू, हजार रुपयाची पार्टी, असे हजारो रुपये लोक हॉटेलला इकडं तिकडं खर्च करतील, त्यावेळेस कुठलंच बजेट कोलमडत नाही. पण शेतकऱ्याच्या पिकाला बाजार मिळायला लागला तर त्या लोकांचं बजेट हे कोलमडलंच पाहिजे. तर असं हा कुठंतरी विचार केला तर राजकारणाचा पार्ट होतो. एक पक्ष सत्तेत आला तर दुसरा पक्ष त्याला विरोध करतो, हे चालूच राहणार आहे. आणि हा विरोध आणि मतांची पोळी भाजण्यासाठी हे शेतकऱ्यांचा गेले कित्येक वर्षे वापर होत आहे आणि होतच राहणार आहे. कारण काबाड कष्ट करणारा हा शेतकरी लोकांच्या भूलथापांना नक्कीच बळी पडत असतो. तर कसं काय वाटतं मित्रांनो ही मका, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कुठल्या कुठल्या टॉपिकवरती आपल्याला माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे. पोल्ट्री हा आपला टॉपिक आहेच, पण अशा काही गोष्टींवरती आपण आवाज पण उठवतो आहे का जेणेकरून लोकांना बाजार मिळेल, लोकांना नॉलेज मिळेल आणि व्यवसायाची पण माहिती आपण देत असतो. सेल्स, मार्केटिंग, फायनान्स कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, आपण एक शेतकरी आहात, शेतकऱ्याच्या हिशोबाने नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. याच्यासाठी कुठलाही खर्च किंवा पैसे लागणार नाही आहे. हे बघा कसा निसर्ग जर फुलला फळला तर कशा पद्धतीने हे वातावरण तयार होतं. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तो एंड केला होता, पण वाटलं अजून थोडंसं मुंगाबद्दलही आपण जाणून घ्यावा म्हणून एक दीड मिनटं मी व्हिडिओ कंटिन्यू करतो आहे. हे बघा, मकाबरोबरच मुंगाची पेरणी झालेली आहे आणि एकदम बहारदार, एकदम टकाटक मुंगाचं पीक आलेलं आहे. म्हणजे आपला चांदवड तालुका असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, ह्या परिसरामध्ये काय होतं, पाऊस जरी उघडला पण पहाळ्या ही पावसाची मुळमुळ मुळमुळ चालू राहते. आत्ता बी बघा थेंब पडताय पावसाचे. सकाळ सकाळचे आठ वाजलेले आहेत, पण हे बघा ही पावसाची बुरबुर बुरबुर चालू आहे. आणि यामुळं काय होतं, पिकाच्या मुळीपर्यंत थोडंसं का होईना पाणी जातं, त्यामुळं अजून ऊन काही धरलेलं नाही आपल्या पिकांनी. आता आपल्या चांदवडच्या पूर्व भाग, मनमाड किंवा पुढचा भाग जर म्हटला तर ह्या भागापर्यंत शक्यतो पुढं ही पहाळ्या मुळमूळ पावसाची जात नाही, त्यामुळे त्यांच्याकडं पिकं हे ऊन धरायला लागतात. तर आपल्याकडं मुंगाला किंवा कुठल्याही पिकाला अजून पाण्याचा ताण झालेला नाही आहे. हे बघा एकदम झकासपैकी याला फुलं लागलेली आहे, शेंगा पण लागलेले आहे आणि थोड्याच आठ चार पंधरा दिवसाच्या आत हा मूंग तोडण्यासाठी रेडी होणार आहे. एकदम कमी दिवसाचं पीक आणि चालू चलनाचं काम हे शेतकऱ्याला करत असतं. ज्यांना कांदे लावायचे असतात, कांद्यासाठी तात्विक हे रान खाली होतं आणि कांदेही खूप छान येतात एकदम. म्हणजे मु मुंगाचा मुळवा हा खूप छान असतो. बरेच लोक सांगतात की मूंग हा तोडायला नाही आला तरी चालेल, पण खत म्हणून याला म्हणजे थोडक्यात पहिले नांगरून दाबून दिलं जायचं, आता रोटर मारलं का त्याचे तुकडे भुगा होऊन खत तयार होतं. अशा पद्धतीचं हे मुंगाचं पीक आणि चालू चलन एखाद्याला क्विंटलभर होईल, दोन क्विंटल होईल, पण शेतकऱ्याला भांडवलरूपी सहाय्य या मुंगापासून होतं. आणि मूंग तोडून वाळवून तो मार्केटला विकला तर थोडेफार पैसे हातात येतात आणि याचा भांडवल म्हणून शेतकऱ्याच्या कुटुंबाला आधार लागतो. असो मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला. अगोदर मकाचं बरंचसं आपण व्हिडिओ केला आणि हाही पुढं आपण कंटिन्यू केला. तर धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.